नरेंद्र मोदी आणि भाजपानं सत्तेसाठी हिंदुत्व सोडलं, मोदींचे पाय ही मातीचेच, हे सरकार पडायलाच हवं, उद्धव ठाकरेंची भाजपावर सडकून टीका. लोकशाही वाचवण्यासाठी बोलणं हा नक्षलवाद आणि दहशतवाद असेल तर मी दहशतवादी, उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री शिंदेंवर सडकून टीका. उद्धव ठाकरे नकोत म्हणून काहींनी बिनशर्ट पाठिंबा दिला, उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंवर सडेतोड टीका. उद्धव ठाकरेंचा विजय हा तात्पुरती सूज, एकनाथ शिंदे संपला नाही तर जिंकला, मुख्यमंत्र्यांची उद्धव ठाकरेंवर टीका. भाजपच्या आभार यात्रेवरून संजय राऊतांचा मोदींवर निशाणा, मोदी ब्रँड होते आता मोदी ब्रँडी झाले, त्याच नशेत आभार यात्रा, राऊतांचा टोला. भाजपानं शिवसेनेच्या जागांवर दावा करून उशीर केल्यानं पराभव, रामदास कदमांचा आरोप. तर अजित पवार निवडणुकांनंतर महायुतीत आले असते तरी चाललं असतं, रामदास कदमांचा महायुतीवर हल्लाबोल. नारायण राणेंची खासदारकी रद्द करा, विनायक राऊतांची निवडणूक आयोगाला नोटीस. राणेंना 5 वर्ष निवडणूक लढवण्यापासून आणि मतदान करण्यापासून बंदी घालण्याची नोटिशीत मागणी. कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेतल्याच्या निषेधार्थ नाना पटोलेंविरोधात भाजपची आंदोलनं, तर ईडीचा चिखल लागलेल्यांना वॉशिंग मशीनमध्ये धुतलं त्यांचं काय, पटोलेंचा पलटवार. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस भरतीमध्ये परीक्षार्थींचा गोंधळ, मुंबईत झालेल्या पावसानं मैदानात साचलं पाणी, भर पावसात भरती घेतल्यामुळं आमचं नुकसान होणार, परीक्षार्थींची भावना. पाणीपुरी खाणं पडलं महागात, जळगावात तब्बल 80 जणांना पाणीपुरी खाल्ल्यानं विषबाधा, पाणीपुरी विक्रेता पोलिसांच्या ताब्यात.